kanganaranaut या वादग्रस्त वक्तव्यामुळे नेहमी चर्चेत येतात. दिल्लीतल्या शेतकरी आंदोलनाबाबत कंगनानं पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केल्यानं देशभरामध्ये संताप व्यक्त करण्यात येतोय. बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट.
शेतकरी आंदोलनात बलात्कार, हत्या, खासदार कंगना राणावतचं वादग्रस्त विधान. कंगनाच्या वक्तव्यानंतर देशभरात संताप. अभिनेत्री आणि खासदार असलेल्या कंगना रनौत या वादग्रस्त वक्तव्यासाठी नेहमीच चर्चेत असतात. 2020 मध्ये 3 कृषी कायद्यांविरोधात वर्षभर देशभर चाललेल्या शेतकरी आंदोलनाबाबत कंगनानं पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलंय. शेतकरी आंदोलनाद्वारे बांगलादेशसारखी परिस्थिती घडवण्याचा कट होता असं धक्कादायक विधान कंगनानं केलंय. शेतकरी आंदोलनाच्या नावाखाली जे काही चालू होतं ते संपूर्ण देश पाहत होता. निषेधाच्या नावाखाली हिंसाचार कसा पसरवला गेला, आंदोलनादरम्यान अनेक माणसं मारली गेली, मृतदेहांना लटकवलं गेलं, बलात्कार झाले. सरकारनं कृषी विधेयक मागं घेताच या आंदोलकांना धक्का बसला, कारण त्यांची प्लॅनिंग खूप मोठी होती. त्यांच्यावर सरकारनं वेळीच नियंत्रण मिळवलं, अन्यथा ते काहीही करू शकले असते. कंगनाच्या या वादग्रस्त वक्तव्यानंतर देशभरात संताप व्यक्त केला जातोय. कंगनाच्या विधानावर काँग्रेससह विरोधी पक्षांनी जोरदार टीका केली आहे. अखिल भारतीय किसान सभेनंही कंगनाच्या वक्तव्याचा निषेध करत माफी मागावी अशी मागणी केली आहे.
जे वक्तव्य आहे, शेतकरी आंदोलनामध्ये महिलांवर अत्याचार झाले असंच म्हणते ना ती, त्या बलात्कार झाले, याची चौकशी व्हायला पाहिजे आणि पोलिसांनी कंगना राणावतचं रिसर्च स्टेटमेंट घेतलं पाहिजे आणि त्या स्टेटमेंटवरती आम्ही मग पार्लमेंटला चर्चा करू.
नरेंद्र मोदीच त्यांना आतंकवादी आणि नक्षलवादी लोकसभेमध्ये म्हणतात शेतकऱ्यांना, तर त्या ज्या व्यक्ती तुम्ही ज्या विशेष व्यक्तीचं नाव घेतलेलं आहे त्याच्याबद्दलची काही प्रतिक्रिया द्यायचं काही कारण नाही.
कंगना रणावतच्या अशा प्रकारच्या वक्तव्याचा मी जाहीर शब्दामध्ये निषेध करतो, धिक्कार करतो. कंगना रनौत यांनी तातडीने माफी मागावी आणि त्यांना खासदारकीचं तिकीट देणाऱ्या शक्तींनी सुद्धा याबद्दल तातडीने आपली भूमिका स्पष्ट करावी.
कंगना आणि वाद यांचं नातं जुनं आहे. आजवर कंगनानं अनेक वादग्रस्त विधानं करत वादाला आमंत्रण दिलंय. शेतकरी आंदोलनामधील आंदोलकांना दररोज 100 ते 200 रुपये मिळत असल्यानं आंदोलन करत असल्याचं विधान केलं होतं. त्यानंतर दिल्ली विमानतळावर एका महिला कॉन्स्टेबलनं कंगनाच्या कानशिलात लगावली होती. कंगनानं शिवसेना खासदार संजय राऊतांवर टीका करताना mumbai शहराला पाकव्याप्त काश्मीरची उपमा दिली होती, ज्यावरून मोठा वाद निर्माण झाला होता. 1947 मध्ये भारताला स्वातंत्र्य भीक म्हणून मिळालं आणि 2014 साली खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळालं असं वादग्रस्त विधान कंगनानं केलं होतं. 2020 मध्ये एका वादात कंगनानं अभिनेत्री उर्मिला मातोंडकर यांचा उल्लेख सॉफ्ट पॉर्नस्टार असा केला होता. कंगनानं महात्मा गांधींच्या विरोधातही टिप्पणी केली होती. तिनं गांधीजींना चालाख आणि सत्तेसाठी भुकेलेले असं म्हटलं होतं. अभिनेता सुशांत सिंगच्या मृत्यूनंतर कंगनानं बॉलिवूडमधील 99% लोक अंमली पदार्थांचं सेवन करतात असं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. सुशांत सिंह राजपूतच्या निधनानंतर कंगनानं एका मुलाखतीदरम्यान गीतकार जावेद अख्तर यांच्या विरोधात अपमानास्पद आणि आधारहीन वक्तव्य केलं होतं. जावेद अख्तर यांनी कंगना विरोधात मानहानीचा गुन्हा दाखल केला, जी केस अजूनही सुरू आहे. इतकंच नाही तर एका वादात कंगनानं एका मराठी पत्रकाराला जेलमध्ये टाकण्याचीही धमकी दिली होती. दिल्ली इथल्या शेतकरी आंदोलनामध्ये हरियाणा, पंजाबमधील शेतकरी मोठ्या प्रमाणात होते. लोकसभा निवडणुकीतही शेतकरी आंदोलनाचा फटका भाजपला बसलाय. हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच कंगनानं पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलंय. त्यामुळे शेतकरी आंदोलनाबाबतचं कंगनाचं मत वैयक्तिक असल्याचं सांगत भाजपनं वादाच्या क्वीनपासून चार हात लांब राहणं पसंत केलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.
Zee 24 taas.